नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना आपली परत एकदा नाईट कॅम्पिंग आहे. आणि आज आहे ना मित्रांनो, बरेच जणांच्या कमेंट होत्या पोपटी बनव नेक्स्ट व्हिडिओमधून, तर आपण पोपटी आज बनवणार आहोत मस्तपैकी. तर सगळं आहे ना तयारीशी आलो आहे आपण. तिकडे भांबुरीचा पाला वगैरे आणला आहे जे पोपटीसाठी लागतो, आणि चिकन आणले, अंडी आणलेत आणि शेंगा आणल्यात. तर एकदम भन्नाट मजा येणार आहे आज. आपली फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे आणि पोपटीसुद्धा. तर चला पटापट आहे ना तयारीला लागूया, कारण आत्ता वाजलेच साडेपाच आणि आता एक तासात बहुतेक कालोख होईल. तर पटकन आहे ना इकडे टेंट वगैरे लावून घेऊ पटापट.
आणि टेंट लावता लावताच आहे ना पूर्ण काळोख होईत चालला बघा, पूर्ण संध्याकाळ झाली. मस्तपैकी आहे ना आपण इकडे चूल पेटवले. मस्त आहे ना आपल्या इकडे चहा होते. बरोबर आहे ना, पावणे सात झाले आणि इकडे आपली चहा होते मस्तपैकी. आणि ह्याच्यानंतर आपल्याला पोपटी लावायची आहे. या मित्रांनो चहा प्यायला मस्तपैकी गरमागरम. मस्तपैकी आहे ना इकडे चिकन धुवून घेऊ. झाला एक किलो चिकन आहे, कारण क्वांटिटी भरपूर घेतली आपण चिकन. आपण फक्त चार ते पाच पीस खाणार जमतेम, आणि बाकीचे आपण उद्या सकाळी जातेवेळी घरी घेऊन जाणार आहोत. तर आपण चिकनमध्ये दही वापरला आहे, त्याच्यावर आपण टाकू मसाला.
त्याच्यानंतर आहे ना मित्रांनो आपण शेंगा आणल्यात. मसाला जास्त नको, कारण मसाला आहे ना भरपूर तिखट आहे मसाला, त्याच्यामुळे मसाला आपण कमीच लावू. शेंगांना लागला ना मसाला. आणि इकडे आहे ना मस्तपैकी आपण चिकनला पण मसाला लावून घेतला आहे. मग आपण आहे ना मटका एवढ्या साईजचा घेतला आहे, याच्यामध्ये आरामात आहे ना एक किलो चिकन आणि अर्धा किलो शेंगा आहेत आणि आरामात बसतील याच्यामध्ये. आणि अंडे आहेत ना आपण चार आणलेले अंडे, दोनच राहिलेत आणि दोन अंडे आहेत ना आता जरा फुटलेत अंडे. तर चला पटकन आहे ना एका आतमध्ये पाला लावून घेऊ. आणि ह्या साईडला आहे ना भांबुर्डीचा पाला एक नंबर होता आणि असाच पाला लागतो, कारण ती फुलं वगैरे जे आलेले असतात ना तो पाला बरोबर नाही, कारण त्याला स्मेल आहे ना बरोबर नाही सुटत. आणि आपल्याला जो आज पाला भेटला आहे ना एकदम परफेक्ट भेटला आहे, कारण शेती ह्या साईडला लोकांनी भरपूर टाकला नाही आहे, त्याच्यामुळं पाला पण आहे तिकडे भरपूर उगवला आहे. पूर्ण असं गोल राऊंड लावून घेऊ मस्तपैकी. सध्या आहे ना आपण ह्याच्यामध्ये थोड्याशा शेंगा टाकू पहिल्या, त्याच्यानंतर टाकू आपण चिकन. त्याच्यानंतर टाकू आपण दोन अंडी. चार अंडी आणलेली, त्यातली दोनच राहिली, दोन अंडी फुटली पूर्ण. आता टाकू चिकन आणि बाकी उरल्या त्या शेंगा थोड्याशा, त्या पण टाकून घेऊ वरती. त्यावरती मस्तपैकी टाकू पाला. ओके, तर अशा पद्धतीने ना आपली मस्तपैकी पोपटी सजवून झाली मस्तपैकी आतमध्ये. तर चला पटकन ठेवूया मस्त. ह्या साईडून पण पेटायला पाहिजे होते इकडून पण, पण त्या साईडला कसं माहिती आहे पेंडा वगैरे काहीतरी पाहिजे होता. इथे नाही पेटली ना तर नक्की आपल्याला गवत किंवा पेंडा वगैरे आणायला लागेल लांबून जाऊन. आणि मस्त आहे ना सगळीकडून आग लागली, आता टेन्शन नाही. आता पोपटी आहे ना एकदम परफेक्ट होईल. अजून आपल्याकडे आहेत ना भरपूर अशी फाटी आपण काढून ठेवले तिकडे बघा, ते आपण फाटी लावू इकडे ह्या साईडला. लय बरं वाटतंय, एक नंबर. थंड थंड वातावरणात आहे ना मस्तपैकी आपण आग पण इकडे पेटवले पोपटीसाठी, एक नंबर. आणि आता थोड्याच वेळात आहे ना कमीत कमी अर्धा तास आपण ठेवू पोपटी, कारण आग आहे ना परफेक्ट त्याला लागायला पाहिजे. फायनली आहे ना मित्रांनो आपली पोपटी एक नंबर झाली, मस्त चांगली आग लागली. ही फाटी वगैरे मस्त झाली बघा. हा मस्त आहे ना, वास सुटलाय एक नंबर. इकडे आहे ना आपण इस्तो बारीक बारीक चालूच ठेवू.
फायनली आहे ना मित्रांनो, मस्तपैकी आहे ना चिकन वगैरे इकडे झाले, अंडी पण मस्त आलेत. आणि काय काय ना वरच्या साईडच्या करपल्या पण, कारण भरपूरच आग लागलेली. पोपटीच्या वाटल्या आहे ना भरपूर आग लागलेली आणि पद्धतशीर एकदम आहेत ना शेंगा आपल्या शिजल्यात. या खायला. पोपटी बनवताना जरा साडेआठ वाजले, तर चला या मस्त खायला. एकदम परफेक्ट शेंगा वगैरे झाल्यात, तर पटकन खाऊन घेऊया. बघा शेंगा पण आहे ना एकदम मस्त शिजल्यात, या खायला. अर्ध्या शेंगात ना इकडं करपल्या पण भरपूर, पण शेंगा एकदम काय काय आहेत ना एकदम परफेक्ट झाल्यात. शेंगा आहेत ना एकदम परफेक्ट झाल्यात. काय काय फक्त एक साईडून अशा करपल्यात. गरम आहेत. ओके, एक नंबर झाले पोपटी, खतरनाक. चिकन पण एकदम परफेक्ट शिजलाय, शेंगा पण एकदम परफेक्ट झाल्या. आणि त्या वरच्या साईडला होत्या ना त्या फक्त करपल्या. आणि इस्तो आहे ना इकडं चालूच ठेवू कसं आहे की. चला झोपूया, साडेनऊ वाजून गेले. पोपटी वगैरे खाई परत आहे ना साडेनऊ वाजले आणि झोप आले ना भरपूर, निस्पाट झोप आले, झोप आहे ना भरपूर आले. तर जरा झोपूया पटकन, बघूया. आणि रात्रीचे पूर्ण आपल्याला एवढ्या म्हणजे जंगलात लावला ना टेंट वगैरे, तर झोप वगैरे एकदम चांगली येत नाही, मध्ये मध्ये जाग येत राहते. तर झोपायचा प्रयत्न करू. आणि बाहेर आहे ना इस्तो चालू ठेवले, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. तर चला झोपूया पटकन आणि लवकर उठायचा प्रयत्न करू सकाळी. चला बाय, गुड नाईट.
एक वाजून तेरा मिनटं झाली. बारीक आहे ना पाखरू वगैरे उड्या मारत होता टेंटच्यावरती, त्याच्यामुळे पटकन जाग आली. चला झोपूया परत. भरपूर उजाडला वाटतं बाहेर, सकाळची वाटतं भरपूर उजाडला. काय बघा सात पंचवीस झाले. कारण रात्री आहे ना झोप लवकर आलीच नाही. दीड वाजता काहीतरी एक पंचवीसला का काहीतरी जाग आलेली, तिथून डायरेक्ट अडीचला झोपलो. तो डायरेक्ट आता सकाळी साडेसातला. चला बाहेर आहे ना किती उजळलं बघूया पटकन. बघा किती उजळला बाहेर, भरपूरच उजळला. मस्त आहे ना सकाळी पक्ष्यांचा आवाज येतोय बघा. इस्तो पण इथं वाटतं. आणि भरपूरच उजळला, बघू शकता. सात वाजून पंचवीस मिनटं झाली. आणि रात्री कशी माहिती आहे जाग आहे ना दीड वाजता जाग आलेली आणि झोपलेलो पण लेट, अकरा वाजता काहीतरी झोपलो आणि एकला एक वाजून पंचवीस मिनिटांनी जाग आलेली. तिथून जो झोपलो ना तो डायरेक्ट आता साडेसात वाजले मित्रांनो, सात वाजून पंचवीस मिनटं झाली. चला बाजूचं तुम्ही वातावरण बघू शकता एकदम भारी. आणि इकडे नदी आहे, तुम्हाला काल दाखवलेली आहे, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे बघा नदीचं पाणी आहे ना भरपूर आटला. अजून आहे ना या नदीचं पाणी कमीत कमी दोन महिने राहिला थोडासा, म्हणजे वाहता पाणी राहील दोन महिने अजून, त्याच्यानंतर पाणी कमी होईल.
चला, भरपूरच उजळला, त्याच्यामुळे आपण इकडे काही चहा वगैरे बनवत नाही. डायरेक्ट आहे ना आता घरीच जाऊ, कारण आता थोड्याच वेळात आहे ना सूर्य पण वरती येईल. तर चला पटकन आहे ना टेंट वगैरे काढायची सुरुवात करू. भरपूर जणांच्या मनात अशी अशी शंका असते की कोण ना कोणतरी असेल ह्याच्यासोबत. तर जेवढ्या पण व्हिडिओ बनवल्यात ना त्या आपण एकट्यानेच बनवल्यात येऊन. आणि तुम्ही बघू शकता हा एकटा आहे ना जंगल बघू शकता, एकदम भारी आहे. सूर्य पण आता वरच्या साईडहून निघाला बाहेर. चला पटकन टेंट वगैरे काढून घेऊ. आणि इकडचा तुम्ही बाजूचा व्ह्यू बघा, काय भारी वाटतं इकडचा बघा, एकदम आहे ना भारी वाटतं बघा. सकाळ सकाळ बघा कसलं मस्त वातावरण आहे इकडचा. चला, आपला मडका आहे ना तिकडेच आहे बघा. पूर्ण आहे ना उजळला इकडं, कारण रात्री आहे ना भरपूर लेट झोपलो, त्याच्यामुळं उठलो पण भरपूर लेट. आणि काहीतरी दोन अडीचला काहीतरी झोपलेलो, म्हणजे एक दीडला आपल्याला जाग आलेली, नंतर झोपलो अडीच वाजता, त्याच्यानंतर ते डायरेक्ट सकाळी साडेसातला. तर मस्त वातावरण वाटते, एक नंबर वातावरण आहे सकाळचा. इकडे तुम्ही बघू शकता, इकडे आपण शेताडीच्या खालच्या साईडला आलो आहे आणि तिकडे वरच्या साईडला दव वगैरे पडतोय वरती. कसला भारी वातावरण वाटतं एकदम. चला भरपूरच टाईम झाला, चाललोय घरी मित्रांनो. आणि मस्त एकदम पोपटी वगैरे आपली झाली, आपल्याला एकट्यापुरत्या खायापुरत्या भेटल्या मस्तपैकी. चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.